यो पडली. माका जमतलो कोयतो तरी टा.
बागामध्ये केळीच्या झाडावरती कधी घड पिकून गेला काहीच समजलं नाही. घड वरती असल्या कारणाने एवढा लक्ष नाही गेल्यामुळे तो तसाच पिकलाय. आणि कोकणामध्ये कसं केळीचा घड तोडतात ते मी तुम्हाला दाखवते आणि तोही पिकलेला आहे. तर चला पाहूया आज आपण केळीचा घड कसा तोडताना ते.
ह्यातला
वरते करता व्हिडिओ का?
बाई केदो आ.
जमतलो तुका?
माका नाही जमत वरात टकलेन वरात.
हो. बाय माझी ती खटकन कॅच धरतली तुमची.
पान मध्ये जाता.
रे पडात.
का पडला त्या.
कोयतो तरी टा.
हा व्हिडिओ का सारखं भाव तसं कॅच धरतलो.
हा केळी बघा कशी खाते.
सगळंच पिकलो.
हो.
काय बसा आणि शी बुरसो शी काय एके सायडीन ह्या झाला तेका
हा.
नाही जाऊ ना या ती खाली ती केळी.
हाय ना. कोणी
आता वांद्यावर फांद्यावर किती जनावर खाया धरा.
माका नको वसईची चांगली लागणार नाही.
भारी.
डायबिटीस कमी जातो खाया.
कोणाक डायबिटीज झालो?
हो ना.
केळ फुलाची भाजी खाया. यो पडली. माका जमतलो. शेपटी कशी चाललो. त्याच्या केळाची भाजी करतो.
त्याच्या
त्याच्या केळ फुलाची.
काय आला. चला.
चालेल दिवस त्याची लाई करू लागते.
हम्म.
इधर केळी धरा.
माका बाद झाली ऐकते.
दिया मो धरा ती.
होय, बाडली वचून येते हा काय वायंग्यांचो.
वांग्याहून तुम्ही काढलं.
तर ही वसईची केळी आहेत किंवा यांना वेलची केळी असे म्हणतात, कारण ती वेलचीसारखी टंब फुगलेली असतात आणि मोठी केळी असतात, कमी गोड असतात आणि कोणी सहसा आमच्या इथे खायला बघत नाही वसईचा घड म्हटला की.
हम्म. माकड दिलंय बघ.
आमच्याकडे चार ते पाच प्रकार आहेत केळींचे, कधीतरी मी तुम्हाला ते नक्की दाखवीन. आणि लहानपणीची आठवण म्हणाल तर जेव्हा आई लहानपणी बाजारातून केळी आणायची तर ते एक केळं किंवा प्रसादातलं केळाचा तुकडासुद्धा खूप गोड आणि असायचा आणि म्हणजे आवडीने खायचो.
आई केळी बाई
आणि आता बागामध्ये एवढी केळी पिकतात, घड पिकतात, पण खायला कंटाळा येतो.
केळी
पण त्यावेळची लहानपणाची आठवण म्हणाल तर खरंच ते दिवस खूप आठवतात आणि आता आहेत तर खायला नको.
तुका धर
तर आता आम्ही घरी चाललो होतो घड घेऊन, पिका घड, कारण तो डोक्यावरनं नेऊ शकत नाही, कारण त्याच्यातली बरीचशी केळी ही जमिनीवरच पडून गेली.
पिकलो घड तुझो.
तर भाव बालडीमधनं टाकणार आणि गाडीने तो घेऊन जाणार, वहिनी घेऊन जाणार. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
भाजी सगळीकडे पडले माझे.
भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.